So hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर सो आज आम्ही चाललो आहे गणपतीपुळ्याला आणि एवढे जण आहेत आम्ही. सो बाईकवरून जातो आहे, तर बघू जाताना प्रवास तो तुम्हाला दाखवतो आणि जाऊ आपण आणि दाखवतो तुम्हाला गणपतीपुळे. सो तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये पण बघा. गाईज निघालो आम्ही बाईकवरून, आपण जाऊया गणपतीपुळ्याला. आले जरा 5 6 जण आहेत आम्ही.
अरे असं ठेव हात, असं ठेव, पडत नाही.
आसोड आसोड.
अरे पडत नाही. अरे तरी नाही पडत. अरे मी पण बसलाय ना नाही या. अरे असा ठेव, नाही पडत.
पेट्रोल संपलाय. ते येतील ते चालत. हवा नाही.
पेट्रोल संपणार आहे. तू व्हिडिओ काय करतो?
हवा बॉटल वगैरे घेऊन जाय.
तुला मी मगाशीच बोललो होतो की पेट्रोल संपणार नाही, माझी गाडी जाईल.
दाखवतीला आलीस, मला माहिती आहे इथपर्यंत येणार होती तू.
आता गेला
हे आहे काय तुझ्यात तरी?
तुझ्यासारखं ना भरलं मी. मी अर्धवट आलो आणि आमचं पेट्रोल संपला. हा बघा, मी इथे थांबलोय. गाडीत पेट्रोल काढलेला आहे आणि आता मी जातोय. <laughs> तरी मी तुला बोललो सुमित, गाडी जाणार ना 2 किलोमीटरसाठी, 2 किलोमीटरसाठी.
एक एक थेंब महत्वाचा आहे.
चल.
हा हा लय हलतो रांडचा. हा
कोण रे?
Petrol pump.
हवा टाक त्याच्यात. सो पेट्रोल टाकून झालं, जाऊ आता.
जाऊ तिथं तिथे आहे. तुम्ही उतरा.
जस्ट आम्ही मंदिराजवळ आलो. मंदिराजवळ नाही, मंदिराच्या खूपच पाठी आहे. आता इकडून आपण चालत जाऊ. गाड्या आपल्या इनलिगल आहेत, तो पुढे पकडू शकतात म्हणून आपण पाठीच थांबलोय. आणि तो बघा बीच आरे वारे आहे, इथून 11 किलोमीटर आहे लांब. आणि आता आपण पुढे चालत जाऊ, पुढे चालत जाऊ आणि दाखवतो तुम्हाला मंदिर. मी पण गेलेलो 7वी 8वीत असताना, त्यानंतर आता जातोय. तिकडे पण सेम असंच आहे ना,
भारी वाटतं ते.
एकच क्लिप एवढं वाटतं बाहेर.
तर आता आपण चाललोय चालत. 1 किलोमीटरच्या अंतरावर आता मंदिर आहे आणि आपण गाड्या वरती लावल्या आहेत.
गाईस हे बघ आपल्या समोर गणपतीपुळे. सो आपण मंदिराजवळ आलोय, आपल्याला अजून आत भरपूर चालायचं आहे. सो पार्किंगसाठी वगैरे इकडे सर्व सोय आहे. गाईस संगमेश्वर मार्गी या तुम्ही, सो लवकर याल.
लायसन होतं, हेल्मेट होतं.
इथे लावल्या.
गाईस फायनली आपण आलो ते बघा मंदिर. सो मंदिर स्टार्टिंग इथून होते आणि या साईडला जायचं आपल्याला.
फोटो मार, फोटो मार. ह्याच्यात मारतोस.
आहे आज गाईस बऱ्यापैकी गर्दी आहे. ते बघा मंदिर.
तर मित्रांनो, समोर आपल्या मंदिर आहे आणि आता आपण जातोय मंदिराच्या आतमध्ये.
गाईस आज नशीब गर्दी कमी आहे, इतकी नाही आहे. एका साईडला बीच आहे, भिजून आले सर्वजण. गाईस आज जाऊ आपण. सो गणपतीला काहीतरी घेऊया. दाखवतो तुम्हाला. मस्त आहे तिकडे.
सो तुम्हाला फ्रेम मूर्ती वगैरे पाहिजे सर्व मिळून जाईल इकडे, नारळ वगैरे.
आपण गणपतीसाठी रेडी घेतलंय, 1 2 आणि अजून एक 4 घेतले, <laughs> 2 घेतले.
गाईज आता आपण मंदिराच्या आत चाललोय. अच्छा आतमध्ये बघू आपण गणपतींचं वगैरे दर्शन घेऊ. कमी आहे तरी गर्दी आज, पण भरलेलं असतंय सर्व. गाईज आत बऱ्यापैकी गर्दी आहे, बाहेरून एवढी दिसली नाही पण आतून मात्र मजबूत आहे गर्दी. तो संडेचा टाईम आहे. थोडा प्रॉब्लेम झाला, आपल्याला शूट करूच नाही दिलं. सो बाहेर त्यांनी बोर्ड वगैरे लावले, शूट इकडे कोणालाच करू देत नाही. सो तुम्हाला इकडे येऊन बघा, खूप भारी मंदिर आहे. आम्ही बाहेरून बाजू दाखवतो समुद्र वगैरे सर्व. सो चला ते बाहेरून आपण बघू. आम्ही. आणि सो मंदिराची खासियत सांगतो तुम्हाला. समुद्राचं पाणी कधी कधी मंदिराच्या आतमध्ये येतं. सो बघा खाली पूर्ण रेती आहे, खाली पूर्ण रेती आहे आणि हे मंदिर पूर्ण पाण्याने भरतं, पण आतमध्ये गाभाऱ्यापर्यंत जात नाही. सो ही त्यामागची एक कथा आहे आणि हे रिअलिटीसुद्धा आहे. सो खाली भरपूर प्रमाणात रेती आहे आणि त्याच्या बाहेर जा बघा समुद्र आहे आणि कधी कधी पाणीसुद्धा आत येतं. तर बघू आपण बीचपर्यंत जातो का. मेरे घर में आओ ना हलवा. गाईज बीचला गर्दी बघा किती आहे, हे रोजचीच गर्दी असते. हे काय चिंता किती हे उंटावरून चालतं वाटतंय. अर्धा धावला पाहिजे.
हा चल.
गाईज आपला गणपतीपुळे झाले, आता आपण जातोय आरे वारे रत्नागिरीतला. वा वा
अबे इकडचं बघ. ए,
अरे वारे चढ तू.
अरे हा जा रे वारे. हा काय इथला बघ. अरे वारे आहे.
अरे वारे.
हा मग. थांबलं इथं.
ठीक आहे, हात वरती का?
अरे काय वाटतं रे.
फोन यायला लागला.
हा.
आरेवारे हा स्पॉट आपला लास्ट होता. सो मी दाखवला गणपतीपुळे वगैरे, आतमध्ये दाखवता नाही आलं, सो शूट करता नाही आलं. सो आरेवारे दाखवतो तुम्हाला रत्नागिरीतला. सो आजच्यापुरती आपण व्हिडिओ इथेच थांबवूया. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर भेटूया आपण एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय. असेच बघत राहा. बाय. सनसेट होत आला आता, सनसेटच नाही असं झालं आहे. तर चला, थांबण्यात काय अर्थ नाही, जाऊ. एक नंबर ड्रोन शॉट.
पूर्ण पूर्ण करा.
गाईज, मी आता सनरूफ ओपन केला आहे गाडीचा. पाठीमागे बघू शकता. सनरूफ बाय सोमबाय पोहोचते.